सकाळी sanjay gaikwad या आमदारांना बराचसा राडा या याच्यामध्ये टाकलेला होता. काय वाटतं त्या?
मला वाटतं आपण जर पाहिलं असेल तर ते जे काही व्हिज्युअल्स होते एवढे भयानक होते. एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहित नाही, पण असं उतरणच पहिलं एक तर अश्लील होतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, प्रश्नात मिंदे ह्याच्यावर काही बोलणार आहेत का? नॅशनल चॅनलवर हे चालणार आहे का? की भाजपचे ते युतीमध्ये आहेत म्हणून ते शांत राहणार? हे एक बघण्यासारखं आहे. दुसरं म्हणजे आपण पाहत असाल की आम्ही विधान परिषदेत त्याच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. आमची ही आवर्जून एक मागणी राहील, आग्रह राहील की अशा आमदारांवर, मस्तीखोर आमदारांवर, माजखोर आमदारांवर, ज्यांना मस्ती आली, माज चढलेला आहे, त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरवणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर आज गिरणी कामगारांच्या मोर्चासाठी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात मी आझाद मैदानात आंदोलन केलं होता, त्या संदर्भात काय?
आम्ही दुपारी उद्धव साहेब, मी, अनेक नेते, आम्ही शिक्षकांचा जो मोर्चा होता तिथे, गिरणी कामगारांचा जो मोर्चा होता तिथेही गेलो होतो. एकंदर आपण संपूर्ण महाराष्ट्रात एक असंतोष सगळीकडेच पाहत आहोत, एक ती लाट आहे. आणि मग तेच प्रश्न येतो की एवढा सगळा असंतोष असताना हे जे सरकार निवडून आलेलं आहे ते ना ह्या लोकांना ऐकण्याचं तयार आहे, भेटायला तयार नाहीयेत, त्यांच्या मागण्या त्या पूर्ण करायला तयार नाहीत, अनेक लोकांना फसवलेलं आहे. 100% हे सरकार निवडणूक आयोगाच्याच आशीर्वादाने जिंकून आलेलं आहे, लोकांच्या आशीर्वादाने नाही, हे तर स्पष्ट होत चाललेलं आहे. पण एक महत्वाची गोष्ट ह्याच्यात ही देखील आहे की 175 200 आमदार असलेलं हे सरकार जर असेल, 3 पक्षांचं हे सरकार असेल, तर मग महाराष्ट्रातल्या लोकांचं, मग ते शिक्षक असतील, गिरणी कामगार असतील, महिला असतील, शेतकरी असतील, ह्यांचं ऐकायला का तयार नाही ते? नेमकं तुम्ही कामं कोणाची करताय? आज देखील आपण पाहिलं असेल 57,000 कोटीचं सप्लिमेंटरी बजेट आज मांडलेलं आहे आणि आता पारित केलेलं आहे. ही नक्की कामं कोणाची आहेत? हा फंड कोणाला जातोय? हा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात उपस्थित झालेला आहे.
त्याचबरोबर ज्या लोकांच्या मतावर तानाजी सावंत हे निवडून आले, तर निवडून आल्यानंतर एकदाही ते आपल्या परांडा मतदारसंघात देखील जनतेपर्यंत त्या मतदारापर्यंत पोहोचले नाहीत.
आलेत कुठे पण ते? तिथेही गेले नाहीयेत, इथेही आले नाहीयेत. पण मला वाटतं त्यांचं पण अशीच घुसमट झाली असेल कदाचित. त्यांना देखील जी वागणूक आता आम्ही पाहतोय, अनेक आमदारांना मिळते. आज देखील अनेक आमदार मी पाहत होतो बोलत असताना सत्ताधारी पक्षातलेच बोलत होते की आमची कामं होत नाहीयेत, परस्पर कामं दिली जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर परस्पर नेमले जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर बदलले जात आहेत. नगर विकास खात्यावर खरं तर बोलताना अनेक आमदारांचे प्रत्येक बाजूने हाच एक विषय होता. पण हे नक्की लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी कोण, याचं उत्तर मिळालं पाहिजे.
मीरा रोडच्या कालच्या मोर्चानंतर आता मीरा भाईंदरच्या पोलीस उपायुक्तांची बदली केलेली आहे आणि पोलीस उपायुक्तांची बदली केली आहे मीरा भाईंदरच्या.
पोलीस आयुक्तांची उचलबांगडी केलेली आहे. मधुकर पांडेंची उचलबांगडी झाली.
निश्चितपणे ज्या अर्थी काल मराठी माणसाची ताकद रस्त्यावर उतरल्यानंतर आपण पाहिलं असेल एका लहान मुलाला घोड्यावरनं उतरवलं धमकी देऊन की तुला पण आत टाकीन, घोड्याला पण आत टाकीन. ही कुठची मस्ती आहे? आणि जे कोणी ह्या राज्यात अशी मस्ती दाखवत असतील त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे.
अधिवेशनाचा आठवड्याचा दुसरा आठवडा सुरू आहे, परंतु अजूनही कुठल्याही मुद्द्यावर म्हणजे जे जनतेचे जे मोठे प्रश्न आहे, म्हणजे महागाई एवढी आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत चालली. एकीकडे म्हणतात की महागाई कमी होते आणि दुसरीकडे ॲज it is मध्येच ती महागाई आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे? आणि
आपण पाहिलं असेल पहिल्या आठवड्यात आम्ही शेतकऱ्यांसाठी उतरलो होतो वेलमध्ये. आमचे एक जे सन्माननीय सदस्य आहेत नाना पटोलेजी, ते सस्पेंड देखील झाले होते. काल देखील आम्ही विरोधी पक्ष नेत्यासाठी मागणी करत होतो आणि ती करत राहणार, कारण विरोधी पक्ष नेता हा एक जबाबदार पद आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे आवाज हे आत पोहोचवण्यासाठी ते एक महत्वाचं आयुध आहे. पण शेतकऱ्यांची मागणी असेल किंवा इतर सगळ्या ज्या मागण्या आहेत, आज माझ्यासोबत वरुण सरदेसाई आहेत, त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी होती, त्यांच्या घराचा जो विषय तो लावून धरलेला आहे. अनेक विषय आम्ही लावून धरतो, पण हे विषय बाहेर आंदोलन असतील, मोर्चे असतील, आत आमची जी मोर्चेबंदी आहे ती आम्ही करत असतो. पण सरकार नेमकं आमचं ऐकतंय की दिल्लीतल्या बॉसचं ऐकतंय हे तुम्ही ठरवायचं.
सर न्यायाधीशांचा आपल्याला आदित्य दादा,
सर, राहुल गांधींनी आज देखील एक महत्वाचं विधान केलंय की आत्ताचं जे सरकार आलंय विधानसभेत ते मतांची चोरी करून आलेलं सरकार आहे. जवळपास 1 कोटी मतदान वाढवून सरकार हे सत्तेत आलंय.
नक्कीच ते खरं आहे, ते 100% खरं आहे. मतांची चोरी, पक्षाची चोरी, पक्षाच्या नावाची चोरी, पक्षाच्या चिन्हाची चोरी, आमदारांची चोरी, चोरांचं सरकार आहे.
विरोधी
आदित्य
महायुतीचं सरकार आहे, मात्र शिंदे
पक्षांच्या नावावर आपल्याला सर न्यायाधीशांचा आधार घ्यावा लागला.
घ्यावा लागला नाही, त्यांना काल अवगत केलं. काल मी बोललो ते एवढंच होतं आणि ते आपण नीट पहा, त्याच्यात आम्ही सांगितलेलं आहे की काल सरन्यायाधीशांचा आम्ही महाराष्ट्राच्या वतीने सगळ्या विधिमंडळाने सत्कार केला. त्यावेळी त्यांना आम्ही अवगत केलं की राज्यघटनेवर ते काल त्यांनी आम्हाला सांगितलं राज्यघटनेचा इतिहास आणि आता कसं राज्यघटना ही महत्वाची आहे, प्रत्येक दिवशी ही महत्वाची असते. पण त्याच राज्यघटनेत सगळ्यात महत्वाचं म्हणजे विरोधी पक्षपद, विरोधी पक्ष नेतापद हे सरकार अडवणूक करतंय, सरकार घाबरलंय, ते आम्ही त्यांना अवगत केलं.
आदित्य विचार.
महायुतीचं सरकार पाहायला मिळतंय, मात्र
महाझुटीचं सरकार आहे.
आदित्य, संजय गायकवाड.
अरे थांब रे.
अरे त्यांना पूर्ण तर करू दे. तुम्ही कसे बरेच का काल तुम्ही पण व्हायरल झालात काल.
महायुतीचं महायुतीचं सरकार आहे, मात्र तीन पक्षाचं सरकार असून सुद्धा शिंदेचे विशेषतः काही निवडक आमदार चर्चेत असतात. नाव सांगायची झाली तर संतोष बांगर असतील, गायकवाड असतील किंवा भरतशेठ गोगावले असतील. असं का होत असेल?
आता कोण टॉवेल घालून टाचणी मारतं, कोण जाऊन कोणाला बुक्का मारतं, कोण जाऊन अजून काही करतं, तिजोरीवर हल्ला मारतं. पण एक महत्वाची गोष्ट आहे की हे सगळे आमदार जेव्हा आमच्यासोबत होते ते बरोबर चेकमध्ये होते, कंट्रोलमध्ये होते. उद्धव साहेबांची त्यांना भीती होती की असं फालतूपणा करायचं नाही. बरोबर मिंदेंबरोबर पळाले आणि मिंदेंचाच जणू काय ऐकत नाही की मिंदेंचा ह्याला एक पाठिंबा आहे. हे आता फडणवीस साहेबांनी ओळखणं गरजेचं आहे, कारण बदनामी होते ती फडणवीस साहेबांच्या सरकारची होते, बदनामी होते ती भाजपची होते, कारण हे चोरलेले सगळे आमदार आहेत ते त्यांनी चोरलेले
मुख्यमंत्र्यांनी याबाबत बोलल्यानंतरही जर असं पुन्हा त्या कॅन्टीनमध्ये झालं तर पुन्हा जाऊन मारेन अशा प्रकारचं
आदित्य एक.
नाही. पुन्हा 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 होईल ते.
थेट वक्तव्य करतात.